नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित. तर तुम्ही मित्रांनो कधीतरी चपटी भजी खाल्ली आहे का मित्रांनो? तेच आपण आज खायला आलो आहे जयसिंगपूरमध्ये. ते खूप प्रसिद्ध आहे मित्रांनो जयसिंगपूरमध्ये चपटी भजी म्हणून. पत्ता आहे मित्रांनो, रेल्वे स्टेशन आहे बरोबर त्या समोर आहे हे चपटी भजी म्हणून. चला आपण मालकांकडे जाणून घेऊया किती वर्ष जुना आहे, कसं करतात ते बघू आणि टेस्ट करून बघूया कसं लागतंय.
दिल को मेरे है जाने तूने कैसी दी डायरेक्शन।
डॉक्टर राजेंद्र, गेले पंचवीस तीस वर्ष मी चपटी भजीमध्ये कायम येतोय. येथील चपटी भजी अगदी उत्कृष्ट आणि चवीला चांगलं हे आहे.
मी ह्या ठिकाणी अ, गेले दहा बारा वर्ष भजी खायला येतोय, चपटी भजी. हे जयसिंगपूर मधले अगदी वेगळ्या प- पद्धतीचे हे भजी आहेत इथं. हे दुसरीकडे कुठे मिळत नाहीत, या इथंच मिळतात. टेस्टीला आणि खायला एकदम बेस्ट आहेत. जयसिंगपूरमध्ये अतिशय प्रसिद्ध असे हे भजी आहेत.
आता ही चपटी भजी आपल्या आल्या, बघू शकता. तर चला आपण ट्राय करून बघूया कसं लागतंय.
के चार सौ चालीस वोल्ट छोड़ से तेरे।
फर्स्ट टाइम ट्राय केले चपटी भजी मित्रांनो, खरंच खूप छान आहे. तर मित्रांनो, हे आहेत हॉटेल चपटी भजीचे ओनर. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझे नाव अनिस युनुस गवंडी. सन एकोणीसशे सत्तर पासून आमचे आजोबा अशोक उर्फ इसाक काशिम गवंडी यांनी गेले पंचावन्न वर्ष जयसिंगपूरकरांना आम्ही चपटी भजीच्या माध्यमातून सेवा देत आहे. आता आमची तिसरी पिढी आहे. गेले पंचावन्न वर्षापासून आमच्या हॉटेलचे भजी चालू आहेत, चपटी भजी. वेळ सकाळी सात पासून संध्याकाळी साडेसात पर्यंत.
एनी टाइम चालू असतं.
एनी टाइम चालू असतं.
मग ह्या हॉटेलला पंचावन्न वर्ष झाले मित्रांनो. हे पण एकदा अवश्य भेट द्या चपटी भजीला, खूप छान आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.